अंगात येणं, अंगात आल्यासारखं दाखवणं, हे देवाशी कधी विशेष कम्युनिकेशन असल्यासारखं दाखवणं, these are diseases, हे आजार आहेत. ओके. आणि किंवा ही लबाडी आहे, लोकांचं अट्रॅक्शन स्वतःकडे खेचून घेण्यासाठी. ते एकतर लबाडी आहे किंवा हे आजार आहेत. लबाडी असेल तर ह्यांची रवानगी कुठे व्हायला पाहिजे? पोलीस स्टेशनला. हे आजारी असतील ह्यांना कुठे व्हायला पाहिजे? मेंटल हॉस्पिटलला. त्यामुळे असे सगळे हे प्रकार आपल्याकडे कधीच आपण चालू दिलेले नाहीत आणि अतिशय कठोरपणे मी ते चालू देणार नाही, कारण असली फुकच्या फालतू गोष्टींनी Bhakti होत नसते. आलं लक्षामध्ये? देव काय बहिरा झालेला नाही, त्याला ऐकायला काही येत नाही, बरोबर? ही पहिली गोष्ट. तर असे आपले टळकतात आल्यानंतर अशा रीतीने चाळे करायला, जी बाहेर चाळे करून बघतात. कुठल्याही देवळामध्ये अशा अंगात दिलेल्या दोन चार बाया, दोन चार पुरुष येत असतात, फिरतात. तुमच्यातही अनेकांनी त्यांच्या पाया पडलेले आहेत, मला माहिती आहे कधी कधी ते. पण असा अंगात कोणाच्या देव येत नाही. जनाबाईच्या अंगात देवी आई यायची का? रखमाबाई विठ्ठल यायचं का? नाही. मुक्ताबाईच्या अंगात यायचं का? नाही. सखुबाईच्या अंगात यायचं का? नाही. बहिणाबाईच्या अंगात यायचं का? नाही. नामदेवांच्या अंगात यायचं का? एकनाथांच्या अंगात यायचं का? नाही. मग फालतू लोकांच्या काय अंगात देव येणार? विचार करा ठेवा. आणि असले प्रकार इथे कधी चालू देण्याचे नाहीत. व्हॉलंटियर्सचंही ते काम आहे, बाकीच्या भक्तांचंही काम आहे.